मत्तिवडे येथे हायटेक शौचालयचे उद्घाटन, ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांचे काम कौतुकास्पद, जयवंत कांबळे. मत्तिवडे, तालुका निपाणी येथे हायस्कूल विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी ग्रामपंचायत फंडातून बांधण्यात आलेल्या हायटेक शौचालयाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी माजी जिल्हा पंचायत सदस्य जयवंत कांबळे होते. मुख्याध्यापक महाजन सर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. यावेळी बोलताना जयवंत कांबळे म्हणाले, ग्रामपंचायत सदस्य राजेश डोंगळे यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हायस्कूलसाठी हायटेक शौचालयाची निर्मिती केली आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून विविध योजना गावात राबवून सर्वसामान्य नागरिकांचे काम प्रामाणिकपणे करण्याचे काम केले आहे. त्यांच्या प्रामाणिक कामाचा आदर्श इतर ग्रामपंचायत सदस्यांनी घेण्यासारखा असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना राजेश डोंगळे म्हणाले, गावातील विविध विकास कामे करत असताना अनेक अडचणी समोर आल्या. सर्व अडचणीवर मात करून आपण गावाचा विकास डोळ्यासमोर ठेवून काम केले आहे. गावातील सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण सदैव कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 10वी, 12वी मध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा रोख रक्कम व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार केला. यावेळी सोनू कदम, आनंदा कुवाळे, लक्ष्मण आमने, एच मुठे, शिवगोंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष सागर लोहार, उपाध्यक्षा मंगल जाधव, सदस्य जयसिंग मोरे, शालन चव्हाण, विद्या बेडगे, लक्ष्मण आमने, शाळा सुधारणा समिती अध्यक्ष साताप्पा डोंगळे, उपाध्यक्षा शीतल भोसले, सदस्य मधुकर पोटले, अन्नपूर्णा पोवार, संभाजी वाळके, बाळासो गारगोटे, कृष्णात पोटले, सतीश मगदूम, अमोल काळे, ग्रामविकास अधिकारी लक्ष्मण पारे, संजय खोत, जयसिंग माने, नामदेव जाधव, विलास पोवार यांच्यासह ग्रामस्थ, महिला, विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.